karjmafi जाहीर झाली आहे, फक्त काही गोष्टीवर लक्ष देणं गरजेचे आहे, त्याच्यावर आपण बोलूयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. पहिला मुद्दा म्हणजे काय की आजपासून कर्ज भरायचं नाही. कारण काय, तर सरकारनं सांगितलंय 30 जूनच्या आत आम्ही karjmafi करणार आहोत. 30 जूनच्या आत एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये प्रवीण परदेशी हे जे मुख्यमंत्र्यांचे प्रमुख आर्थिक सल्लागार आहेत हे त्या संदर्भातला अहवाल देणार आहेत आणि त्यानंतर म्हणजे एप्रिलचा पहिला आठवडा ते जूनचा शेवटचा आठवडा याच्यामध्ये karjmafi होणार आहे. तशा पद्धतीचा शब्द दिलेला आहे, तो ऑन रेकॉर्ड आहे. ठीक आहे. दुसरा मुद्दा आहे, आजपासून बँका नोटिसा देणार नाहीत. या संदर्भातला कालच मी व्हिडिओ टाकलेला आहे. 9 ऑक्टोबर 2025 ते 9 ऑक्टोबर 2026 या एक वर्षाच्या कालावधीसाठी कुठल्याही प्रकारच्या बँका वसुली करणार नाहीत शेती निगडीत कर्जाच्या. तो GR तुम्हाला आपल्या कालच्या व्हिडिओमध्ये बघता येईल किंवा 9 ऑक्टोबरचा GR तुम्हाला बघता येईल. त्यानंतर आजपासून कर्जाचं कुठल्याही प्रकारचं टेन्शन घ्यायचं नाही, कारण आपलं कर्ज आता सरकार भरणार आहे. काही उपट सुंबे म्हणतायत कशाला सारखी सारखी karjmafi मागतायत, त्या मूर्खांना आणि त्यांना शेतीचा अभ्यास नसलेल्यांना मला सांगायचं आहे की शेतकऱ्यावर जे कर्ज झालं ते सरकारच्या धोरणामुळं त्याच्या शेतमालाला भाव मिळाला नाही म्हणून झालेलं आहे. त्यामुळे ते सरकारचं पाप आहे, ते सरकारचं पाप सरकारनं फेडावं, शेतकरी फेडणार नाही. आणि दुसरा मुद्दा, काही मूर्ख असे म्हणत आहेत की शेतमालाला भाव मागा, karjmafi मागू नका. तर आमची सुद्धा तीच भूमिका आहे. मागच्या बिघडलेल्या धोरणामुळं आमच्यावर जे कर्ज झालेलं आहे ते कर्ज आता सरकारनं माफ करावं आणि यानंतर आमच्या शेतमालाला भाव द्यावे, म्हणजेच आम्ही karjmafi मागणार नाही, अशी आमची प्रमुख आणि रोखठोक स्पष्ट भूमिका आहे. त्यानंतर काय आहे, 31 मार्च नंतर karjmafi होणार म्हणजे चालू कर्ज यात येणार आहे. म्हणजे कसं, आता 2025 मध्ये जून नंतर ज्या लोकांनी कर्ज घेतलं तिथं चालू मध्ये आले. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे निकष काय सांगतात की जो व्यक्ती चालू आहे तो देय कर्ज त्याची 31 मार्च ही तारीख असते. मग देय कर्ज जर त्यानं दिलं तर तो रेग्युलर असतो, मग त्याला karjmafi देता येणार नाही, कारण की तो जर रेग्युलर मध्ये कर्ज भरतोय याचा अर्थ असा निघतो की तो काही संकटात नाहीये किंवा त्याला त्याची पत आहे. परंतु तो जर 31 मार्च नंतर काही दिवस थकीत राहिला महिनाभर, तर तो व्यक्ती त्या ठिकाणी थकीत मध्ये येतो आणि मग त्याला karjmafi मिळते. या वर्षी मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि त्यामुळं या वर्षीचा शेतकरी karjmafi देणं गरजेचं आहे आणि त्यासाठी ही महत्वाची वेळ आहे आणि तो सुद्धा येणार आहे. आता वसुली संदर्भातला GR मी तुम्हाला दाखवलेला आहे. आता ज्यांना असं वाटतंय की बाबा शेतकरी नेत्यांना आणि आम्ही जे आंदोलक होतो आम्हाला चॉकलेट दिलं, तर त्या महाशयांना मला म्हणायचंय, लॉजिकली बोलणं खूप अवघड असतं आणि बोलघेवडेपणा करून किंवा कॉन्ट्रोव्हर्शियल टॉपिक चूज करून त्याच्यावर व्हिडिओ करून व्ह्यू मिळवणं खूप सोपी गोष्ट असते, परंतु आपण बोलत असताना त्याच्यामध्ये पुरावे असले पाहिजेत. आज मी जे बोललो हे तथ्याच्या आधारे बोललो. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री त्याचे शब्द दिलेत, शासनाचा GR मी काल माझ्या युट्यूबला टाकलेला आहे. तथ्याच्या आधारे बोला ना तुम्ही. केले चॉकलेट घेऊन आले, अरे ते लोक लढले आणि त्यांनी किमान शब्द आणलेला आहे, तारीख आणलेली आहे. आदरणीय मनोज जरांगे दादांचं सगळेजण नाव घेतात. पहिल्यांदा वाशीपर्यंतच गेले होते, परत आले, अनुभव घेतला आणि दुसऱ्यांदा थेट GRS घेऊन आले. कशामुळे झाले? अनुभवामुळे झालं. लढाई ही टप्प्याटप्प्याने लढायची असते. सरकार असो का विरोधक असो, त्याचा टप्प्यात आणून कार्यक्रम केला गेला पाहिजे. आणि त्या पद्धतीनं जे सरकार कर्जमाफीचा क सुद्धा काढायला तयार नव्हतं, त्या सरकारकडनं कर्जमाफीची तारीख आणली. हे सर्वात मोठं शेतकरी नेत्यांचं यश आहे आणि तेच लढतायत. हे घरी बसून लढणार नाहीयेत, हे काही कामाचे नाही आहेत. त्याच्यामुळं जे सध्या बोंबलत आहेत त्यांना माझी विनंती आहे की आम्ही किमान तारीख आणण्यामध्ये यशस्वी झालो आहोत. तुम्हाला जर एवढा कॉन्फिडन्स असेल तर तुम्ही पुढे या, तुम्ही इथून पुढचं आंदोलन करा, आम्ही तुमच्या सोबत येतो आणि तुम्ही आताच karjmafi करून घ्या. जर खरी शेतकऱ्याची अवलाद असाल तर. टेक्निकल मुद्दे आणि बाबी समजून घेऊन तथ्यांच्या आधारे जाणं गरजेचं असतं. त्यामुळं आणि एक आरोप केला जातो की बैठक ही बंद खोलीमध्ये झाली. अरे काही जिबीला हाड तुमच्या, 1000 पेक्षा जास्त लोक त्या बैठकीला होते, पत्रकार होते, सगळे लोक होते आणि ओपन येतो सह्याद्री अतिथीगृहाचा हॉल, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री बसतात, त्याच्या समोर सगळे चेंबरमध्ये सगळे लोक बसलेले होते. त्यामुळं उठसूट काही आरोप करायचे याला तथ्य नाही आहे. शेती माती संस्कृतीसाठी अशाच प्रत्येक अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असेल बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.